आपल्या या देवस्थानाचे अध्यक्ष ढाके पाटील, उपस्थित असलेले अशोकरावजी जीवतडे, माजी आमदार सुधाकररावजी कोळे, मंचावर उपस्थित सभी हमारे गुरुजन आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले परिसरातील बाबा ताजुद्दीनांचे सर्व सन्माननीय श्रद्धाळू वडीलधारी मंडळी, आया बहिणीनो, माझ्या सर्व तरुण नवयुवक मित्रांनो, खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाला या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या निमित्ताने येणार होते, पण उपराष्ट्रपतीची निवडणूक आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या राज्यपालांची निवड CP Radhakrishnan यांची झाली असल्यामुळे त्या धावपळीमध्ये त्यांचा आजचा हा दौरा होऊ शकला नाही. पण त्यांनी विशेष फोन करून सन्मान्य बावनकुळे साहेबांना सांगितलं की मुख्यमंत्र्याच्या वतीने सन्मान्य बावनकुळे साहेब आज इथे आपल्या सर्वांना त्यानिमित्ताने इथे दर्शन घेण्याकरता आणि ह्या शताब्दी महोत्सवाच्या समारोपीय कार्यक्रमाला त्यांचे प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित आहेत. आज सांगताना आनंद होतो की आमची शेती वाकीला आहे, म्हणून हे आपलं गाव आहे. लहानपणापासून बाबा ताजुद्दीनांचे संस्कार आणि त्यांचे दर्शन आणि त्यांचा आशीर्वाद हे सातत्याने आम्हाला मिळत आले आहे. मिलिंदजी केदार यांनी सांगितलं की रणजित बाबू इथून आमदार मंत्री असताना ह्या देवस्थानाचा विकास व्हावा, नरसिंहरावजी असतील, दिलीप कुमार असतील, या सर्वांच्या कार्यक्रमामध्ये तेव्हापासून सातत्याने ह्या अतिशय पवित्र अशा स्थानी येण्याची त्यानिमित्ताने आम्हाला हे मिळाली. आणि बावनकुळे साहेब तर कामठीचे आहे. बाबा ताजुद्दीन जर पहिल्यांदा इथं कुठं आले असतील तर ते कामठीच्या कॅन्टॉन्मेंटमध्ये त्यानिमित्ताने आले होते. आणि त्यानंतर त्यांचं वाकीच्या गावामध्ये ढाके पाटलांच्या वाड्यामध्ये 3 वर्ष झालेलं वास्तव्य असेल, नागपूरच्या छोट्या ताजबागमध्ये त्यांचा रहिवास असेल आणि संपूर्णतः मध्य भारत हा बाबा ताजुद्दीनांच्या प्रतापामुळे, त्यांच्या अलौकिक खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये असलेली दिव्य शक्तीमुळे हा आपल्या सर्व समाजाला अभिप्रेत असा आहे. आणि सर्व धर्म समभावाची जर कोणची मूर्तिमंत उदाहरण असेल तर ते बाबा ताजुद्दीन. त्यानिमित्ताने ज्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे हिंदू श्रद्धालू हे सातत्याने एवढ्या सर्व 100 वर्षापासून बाबा ताजुद्दीनवर श्रद्धा देऊन येत असतात, त्या वाकीसाठी, त्या ताजुद्दीन बाबांसाठी सन्मान्य गडकरी साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कुठेही कमी पडू देणार नाही असा त्यांच्या वतीने विश्वास हा नक्कीच आम्ही देतो. आपल्या सर्वांवर बाबा ताजुद्दीनांची कृपा, आशीर्वाद सदैव बनला राहो एवढीच त्यांच्या चरणी आज प्रार्थना करतो. जास्ती वेळ आपला न घेता आपल्या सर्वांची रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि स्वागत अध्यक्ष म्हणून ह्या सर्व सोयीमध्ये कुठं कमतरता राहिली असेल तर त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त करतो. आम्ही मिलिंद केदारांनी, डहाके पाटलांनी, अशोकराव धोटेंनी सातत्याने मागच्या 2 महिन्यापासून ह्या शताब्दी महोत्सव यशस्वी व्हावा, इथे येणाऱ्या भाविकांना, श्रद्धालूंना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी अथक प्रयत्न केले आहेत, त्याची देखील आपल्याला जाणीव करून घेतो. परत एकदा सर्वांचे अभिनंदन व इथे स्वागत करत मी आपली रजा घेतो. बावनकुळेंचं साहेबांचं स्वागत करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद आशिषजी. आणि यानंतर मी लगेचच माननीय नामदार Chandrashekhar Bawankule सरांना इथे आमंत्रित करतो.
ताजुद्दीन बाबा की, श्री बाबा ताजुद्दीन बाबा की, श्री बाबा ताजुद्दीन बाबा की. तर आवाज जोरान पाहिजे होता, जेवणाची वेळ झाली आहे. बाबा ताजुद्दीन बाबा की. आज या शताब्दी पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्त आपल्या वाकी दरबार येथे संत बाबा ताजुद्दीन औलिया यांच्या 3 दिवसीय या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित हरिभक्त परायण प्रभाकरजी बोधले महाराज, महाराष्ट्र विधानमंडळातील आणि आपल्या सावनेर विधानसभेतील अत्यंत लोकप्रिय झुंजार आणि ऊर्जावान आमदार माननीय आशिष देशमुखजी, आमचे माजी आमदार आणि आमच्या पक्षाचे नेते सुधाकरराव कोळेजी, माननीय अशोकराव धोटेजी, आमचे पक्षाचे नेते अशोकरावजी उतोडेजी, आपल्या या ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकरराव डहाळेजी, ज्ञानेश्वररावजी डहाके, प्रभाकररावजी डहाके, ज्ञानेश्वररावजी डहाके, रामरावजी मोवाडे, मंदारजी मंगळे, शिवानंद महाराज, प्रशांतजी खोब्रागडे, माजी आमदार टेकचंद सावरकरजी, रोहितजी मुसळे, मिलिंदजी केदार, मधुकरराव टेकाळे, किशोरजी चिद्दरवार, सचिनजी डोंगरे, अशोकराव तांदुळकर, किशोरजी मुसळे आणि उपस्थित समोर बाबा ताजुद्दीनाच्या या अदृश्य स्वरूपामध्ये असलेले बाबा ताजुद्दीन आपल्याला जो आशीर्वाद देत आहे, या पावनभूमीत बसलेले सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, खरं तर या ठिकाणी आपली भूमी नेहमी संतांची भूमी राहिलेली आहे, महाराष्ट्र आणि विदर्भ. आणि या भूमीमध्ये आपण जर काळ बघितला तर असंख्य संत, महात्मे, फकीर, सुफी समाजामध्ये प्रगट झाले आणि या संत महात्म्यांनी, सुफींनी समाजामध्ये माणसाला माणसाशी जोडण्याचा एक मोठा कार्य त्या काळात उभं केलं. आणि संत ताजुद्दीन बाबाबद्दल तर या ठिकाणी सांगितलं, डहाके साहेब नेहमीच सांगतात आणि माननीय आशिष देशमुखजींनी सांगितलं की अपार श्रद्धा असलेलं, अपार श्रद्धास्थान असलेलं हे स्थान आहे. आणि बाबा ताजुद्दीन यांनी त्यांच्या जीवनभराच्या कार्यामध्ये आपल्या सर्व समाजामध्ये, सर्व धर्मामध्ये एकता राहिली पाहिजे, बंधुत्व राहिलं पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या मनात करुणा निर्माण झाली पाहिजे. याकरता धर्म म्हणजे फक्त पूजा नाही आहे, पूजापाठ नाही आहे, तो माणसाच्या मनात प्रेम निर्माण करण्यासाठी आहे. धर्माच्या माध्यमातून सर्व धर्मावर आपलं प्रेम निर्माण झालं पाहिजे, याकरता बाबा ताजुद्दीननी या ठिकाणी आपलं जीवन त्याप्रमाणे समर्पित केलं. बाबाची प्रेरणादायी कहाणी आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी आपण जेव्हा बघतो सभागृहामध्ये बाबाच्या दर्शनाला गेल्यानंतर ज्या सभागृहात फोटो लागलेले आहेत, त्या फोटोचा जेव्हा आपण एक एक फोटो बघतो तेव्हा बाबांनी काय काय कार्य केलं याचा जर आपण निरीक्षण केलं, एक एक बरोबर फोटो बघितली तर आपल्याला कळतं की तो काळ, त्या काळामध्ये या ठिकाणी गरिबाचं अन्नदान आहे, रुग्णाची सेवा आहे. जसा जसा जो जो घेऊन आला दुःख दारिद्र्य, त्या दुःख दारिद्र्यातून बाहेर काढण्याचं काम बाबा ताजुद्दीननी या ठिकाणी यातूनच याच स्थळावरनं केलं. आणि म्हणून आपण या ठिकाणी सर्व या स्थळाला समर्पित आहोत. कधी जातीपातीचा विचार बाबा ताजुद्दीनच्या या मंदिरात आला नाही आणि संस्कारातही आला नाही. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने जो आला त्याला कधी रिकामा गेला नाही. आणि त्यामुळं ज्या लोककथा आहे या ठिकाणी, जे विदर्भाच्या आध्यात्मिक चेतनेचं हे केंद्र आहे, यातनं आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे, आपल्या जीवनामध्ये एखादी गोष्ट आपण जेव्हा इथे घेऊन येतो, आपले विचार आपल्या मनात असतात, पण घरी जातपर्यंत मात्र आपण त्या दुःखातनं निघालेलो असतो, त्या विचारातनं निघालेलो असतो आणि आपल्याला समृद्ध जीवनाची वाटचाल या स्थळावरनं करायला मिळतं. हे याकरता हे या ठिकाणी आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांच्या जीवनात आपापले अनुभव आहेत.
या ठिकाणी बसलेला कुठलाही भक्त असा नाही जो आला होता, इथपर्यंत गेला, म्हणजे दर्शन करून जे गेले असतील, कालची गर्दी, यापूर्वी ताजुद्दीन बाबाच्या या दर्ग्यामध्ये जे जे आले असतील आतापर्यंत, ज्यांनी माथा टेकला असेल आणि पुढच्या काळात माथा टेकणार आहे, त्या सर्वांच्या जीवनामध्ये त्यांचं जीवन मंगलमयच होईल. त्यांच्या जीवनात कधी अमंगल घटना घडूच शकत नाही. जीवन मंगलमय होण्याकरता हे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी डोकं ठेवल्यानंतर त्या ठिकाणी सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होण्याचं कार्य या ठिकाणी आपण बघितलं आहे. या ठिकाणी कधी समाजात मतभेद नाही, कधी समाजात द्वेष नाही, कधी तणाव नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थाने भाऊ गर्दीपेक्षा बंधुभाव महत्वाचा आहे आणि त्या बंधुभावाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने आणण्याचं काम ताजुद्दीन बाबांनी केलं. ताजुद्दीन बाबांनी नेहमीच शिकवलं, स्पर्धा करण्यापेक्षा सहयोग करा आणि स्वार्थापेक्षा समाजहित करा. स्वार्थ न ठेवता समाजहित करा. स्पर्धा करण्याऐवजी तुम्ही सहयोग करा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये साऱ्या दुश्मन्या संपून जातं, तुमचं जीवन हे या ठिकाणी निर्मळ तयार होतं, असं बाबा ताजुद्दीनच्या या ठिकाणी त्यांच्या भूमिकेतनं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी डहाके साहेबाचं अभिनंदन करतो की या ठिकाणी ज्या पद्धतीने एक जीव, एक ऊर्जा, आज आपण अशा ऊर्जा स्थळावर बसलेलो आहे की ज्यातनं आपल्याला आपल्या जीवनाचे सर्व कार्य या ठिकाणी अंधकार दूर होणार आहे. मी या ठिकाणी पालकमंत्री असताना मागच्या वेळी डहाकेजी, आशिष देशमुखजी, आपण सूचना दिली होती, व्यासपीठाने सूचना दिली होती की 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये बिल येतं. मी तातडीने तेव्हा ऊर्जामंत्री होतो, मी आपल्या विभागाला सांगितलं की इथे सोलर प्लांट लावा. आता ते 25,000वर आलं आहे इलेक्ट्रिक बिल, 1.25 लाखा 1.5 लाखावरनं. पण आता डहाकेजी, मी तुम्हाला अजून शब्द येतो, हे जे 25,000 रुपये तुम्हाला बिल येत आहे, हे शून्य करण्याकरता जे काही आता आशिष देशमुखजी आपण DPCमध्ये आज आहो, तर वाकी दर्जाचं बिल शून्य येण्याकरता महाऊर्जाकडनं त्या सोलर प्लांटची कॅपॅसिटी थोडी वाढवून देऊ, त्याच्याकरून त्याचा जे इलेक्ट्रिक बिल आहे ते या ठिकाणी येणार नाही, याची आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ. या ठिकाणी दोन तीन गोष्टी जे डहाके साहेब नेहमीच सांगताय, गावातून येणारा एक पांदन रस्ता आहे, तो गावात जोडला नाही मंदिराला, त्या पांदन रस्त्याचं आशिषजी काम करायचं आहे, त्याला 68 लाख 75 लाख खर्च येईल, ते करायचं आहे. या ठिकाणी हायवेपासून जो मंदिरापर्यंत जो आपण गडकरी साहेबांच्या CRFमधनं या रस्त्याला प्रस्ताव पाठवला आहे, तोही आपल्याला दिल्लीवरनं जाऊन लवकर करायला लागेल, कारण हा चार पदरी केला तरच या ठिकाणी म्हणजे किमान तीन पदरी तरी असला पाहिजे, तर किमान त्या ठिकाणी आपली जी यात्रेची गैरसोय आहे ते दूर होईल, त्याच्यावरही काम करायचं आहे. या ठिकाणी मागच्या वेळी मी आलो होतो तेव्हा डहाकेजी, आपण हे सभागृह मागितलं होतं, त्याचं काम चालू आहे. आमचं NMRDA काम करते आहे, पण त्याला आता एक 2-2.5 कोटी रुपयाची गरज आहे. सुंदर सभागृह बनत आहे पुढं, त्याला 2-2.5 कोटी रुपये पुन्हा यावर्षी आपण वाढवून देण्याची योजना आपल्याला आशिष देशमुखजी आपल्या शिफारशीने करायची आहे, तेही आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून वरचं सभागृह हे या ठिकाणी मंडप टाकण्याची गरज नाही, वरच्या सभागृहातच आपले कार्यक्रम होतील या ठिकाणी, हेही आपल्याला करायचं आहे, तेही आपण या ठिकाणी काम करणार आहोत. खरं तर आशिष देशमुखजींनी वाकी या पर्यटन स्थळ यात्रास्थळाचा एक नियोजित विकास करण्याचा एक प्लान तयार केला आहे. मी डहाके साहेबांनी सर्वांना विनंती करतो, ट्रस्टला एकदा आशिष देशमुखजी तुम्ही बसा आणि तुम्ही एक चांगला याचा विकास आराखडा, चांगले स्वच्छतागृह असले पाहिजे, चांगले आंघोळ करण्याकरता चांगले स्नानगृह असले पाहिजे, विजेची लाईटची व्यवस्था योग्य असली पाहिजे, पिण्याच्या पाण्यासाठी बिसलरीसारखं पाणी लोकांना भेटलं पाहिजे, जे नळाचं पाणी असेल ते पण ते RO प्लांटच्या माध्यमातून बिसलरीसारखं पाणी भेटलं पाहिजे. शेवटी भाविकांना रस्ता, वीज, पाणी देणे ही यात्रास्थळ म्हणून जबाबदारी आपली आहे, ते आम्ही पूर्ण करू. मी माननीय आशिष देशमुखजी, आपण याचे स्वागत अध्यक्ष आहात, तर आपल्यालाच मी विनंती करतो, एक चांगला आर्किटेक्ट जे डहाकेजीकडे आहे त्यांच्याशी बसून एकंदरीत इंटिग्रेट याचा एक प्लान तयार करा आणि त्याकरता लागणारा पैसा काही सरकारकडनं, काही DPCकडनं, काही कुठल्या योजनेतनं, काही केंद्रातल्या योजनेतनं, काही राज्यातल्या योजनेतनं, जो जो विकास टप्प्याटप्प्याने राहिला आहे तो पूर्ण करायचा. आणि प्रायमरी जे आहेत गावापासून रस्ता जो महत्त्वाचा आहे, कारण वाकी दरबार हा गावाला जोडला गेला नाही, अजून पांदन रस्ता आहे, तो महत्त्वाचा आहे, मेन रोड महत्त्वाचा आहे. हे सर्व कामं आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. मी बाबा ताजुद्दीन बाबांना अशी विनंती करतो, त्यांना प्रार्थना करतो, तुम्ही या ठिकाणी जे भक्त आले आहेत, तुम्ही सर्व आले आहेत, श्रद्धाळू आले आहेत, तुम्हाला सर्वांना 100 वर्ष आयुष्य मिळू दे, तुमचं जीवन मंगलमय राहू दे, कोणतीही अमंगल घटना बाबा ताजुद्दीनकडे दर्शन केलेल्या भाविकाच्या घरात घडू नये अशी बाबा ताजुद्दीनला प्रार्थना करतो. आणि शेतकरी शेतमजूर, आमच्या शेतकरी सुखी ठेव, शेतकऱ्याच्या जे पीक पाणी आहे ते चांगलं राहू दे, कारण याच पिकावर शेतकरी वर्षभर जगतो. कधी अतिवृष्टी झाली, आता जर अमरावतीमध्ये काल तिवसा आणि चांदूरमध्ये अतिवृष्टी झाली, यवतमाळमध्ये झाली, वाशिममध्ये झाली, अति अतिवृष्टी झाली का शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त होतं. बाबा ताजुद्दीनला प्रार्थना करतो की आपल्या शेतकऱ्यांना सुखी ठेव, समृद्ध ठेव, त्याचं पीक पाणी घरात बरोबर जास्तीत जास्त प्रमाणात येऊ दे अशी विनंती बाबा ताजुद्दीनला करतो. आणि पुन्हा एकदा डहाकेजी, आम्हाला DPC 1 वाजता आहे, त्यामुळं बाबाचं दर्शन जरी आज दरवाजा बंद असला तरी मी पुढच्या एक 15 दिवसामध्ये दर्शनाला येईलच आणि दर्शन घेऊन जाईल आणि त्या काळात तुमचा आराखडाही बघून जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.